श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आषाढ महिना संपण्यापूर्वीच आपल्याला सुवासिनींना अशी एक वस्तू आवर्जून द्यायची आहे. असं आपल्याला या दिवशी म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये आपल्याला सवाष्ण भोजन जे आहे तर ते द्यायचं आहे. यामुळं आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, अखंड सौभाग्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. तर बघा, आपण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, कुलदेवीची उपासना करत असतो आणि त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये आषाढ जे आहे तर तो सुरू झाला की कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण सवासण भोजन देत असतो. तर बघा, या दिवशी आवर्जून आपण आपल्या घरामध्ये सवासणींना बोलवत असतो आणि त्यांना गोडाधोडाचं जेवण हे खायला देत असतो. आणि नंतरनं आपण आपल्या घरामध्ये येणाऱ्या सुवासनीच्या रूपामधील त्या स्त्रीला आपल्याला अशी एक वस्तू ही द्यायची आहे. तर बघा, या दिवशी आपण आवर्जून गोडाधोडाचं जेवण करायचं आहे आणि नंतरनं सुवासनींना तुम्हाला बघा एक खण नारळ आणि त्यासोबतच जे सुवासनींचं जे सौभाग्य अलंकार आहेत तर ते आपल्याला आवर्जून या सुवासिनींना द्यायचे आहेत. त्यामुळं आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. म्हणून प्रत्येक स्त्रीनं आवर्जून आषाढ महिन्यामध्ये म्हणजे बघा, आषाढ महिना संपत आलेला आहे, जर तुम्ही असं सवाष्ण भोजन तुम्ही दिलं नसेल तर आवर्जून या महिना संपण्यापूर्वी तुम्हाला हे द्यायचं आहे. आपल्या घरी गोडाधोडाचं जेवण बनवायचं आहे, आपल्या कुलदेवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि नंतरनं या सुवासिनींना तुम्हाला जेवू घालायचं आहे. आणि नंतरनं तुम्हाला अशी ओटी या सुवासिनींची भरायची आहे, त्यामध्ये तुम्ही सौभाग्य अलंकार त्यांना द्यायचे आहेत. तर बघा, त्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या, करंडा, त्यासोबतच आरसा, या सुवासिनींच्या ज्या वस्तू आहेत तर त्या मणिमंगळसूत्र या वस्तू तुम्ही आवर्जून सुवासिनींना द्यायच्या आहेत. त्यामुळं तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. कारण की आषाढ महिना जो आहे तर तो आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा केली जाते आणि म्हणूनच प्रत्येक स्त्रीनं आवर्जून या आषाढ महिन्यामध्ये असं सवाष्ण भोजन देऊन स्त्रियांची खणानारळानं ओटी भरायची आहे. आपल्या कुलदेवीची सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये ओटी भरली जाते, तर प्रत्येकीनं आवर्जून भरा. ज्यांनी कोणी भरली नसेल तर त्यांनी येत्या मंगळवारी, हा शेवटचा मंगळवार असणार आहे, तर आवर्जून कुलदेवीची ओटी भरा. आपल्या घरी सुवासिनींना बोलवा, 5 किंवा 7 अशा सुवासिनी आपल्या घरी बोलावून त्यांना भोजन देऊन नंतर त्यांची खणानारळानं ओटी भरायची आहे. त्यांना सौभाग्य अलंकार हे जे आहेत तर ते द्यायचे आहेत. या पद्धतीनं तुम्ही नक्की करा.
कारण की आषाढ महिन्यामध्ये हे जे सवासण भोजन आहे तर ते देण्याला अधिक महत्त्व आहे. विशेष महत्त्व या महिन्यामध्ये सुवासिनींना दिलं जातं. त्यामुळे प्रत्येकीनं आपल्या घरी अशा सुवासिनींना बोलवून त्यांचा मानपान हा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.